यानंतर गोपीनाथ मुंडे शेतकरी अपघात सानुग्रह अनुदानाचा परत एक दुसरा मंजूर आदेश या ठिकाणी आहे. कोडोबा एकनाथ वाघमारे राहणार जामठी यांचा सुद्धा विद्युत धक्क्याने त्या ठिकाणी अपघात झाला होता. त्यांना सुद्धा या ठिकाणी मंजूर आदेश प्राप्त झालेले आहेत प्रशासनाकडनं. त्यांचे जे वारसदार आहेत सुगंधा कडोबा वाघमारे किंवा येण्यासाठी घाई करावी, कारण वेळ बराच झालेला आहे आणि आपल्याला बऱ्याच प्रमाणपत्राचं सुद्धा या ठिकाणी वाटप करायचं आहे. त्यानंतर भूमी अभिलेख विभागामार्फत जे आहे पी आर कार्ड किंवा फेरफारचे या ठिकाणी वाटप आहे, त्यामध्ये आहे की जे तयार झालेले आहेत त्यांचं या ठिकाणी वाटप होणार आहे. त्याच्यामध्ये निर्मला ओमप्रकाश खत्री, निर्मला ओमप्रकाश खत्री हजर असतील तर कृपया मंचकावरती यायचं आहे. त्यानंतर सुशीला शिवाजी जट्टे किंवा त्यांचे कोणी वारसदार असतील या ठिकाणी तर त्यांनी यायचं आहे. मोहम्मद अशफाक मोहम्मद अयूब हे असतील किंवा यांचे कोणी.